तुमच्यातल्या काही जणांची रिक्वेस्ट होती की मी हेअर ऑइल कोणतं वापरते आणि स्पेशली म्हणजे हेअर बन कसा बांधते, तर आज मी तेच सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी जे हेअर ऑइल यूज करते ते काय एवढं कॉस्टली नाही आणि त्याचं नाव आहे सुखड चंदन. हे ऑइल मला माझ्या सासूंनी दिलं होतं. ते खूप दिवसापासून यूज करत होते, त्यांना रिझल्ट खूप चांगला भेटला म्हणून त्यांनी मला पण यूज करायला दिलं. तसं तर मी आत्ता आत्ताच यूज करायला लागली तरीसुद्धा मला खूप चांगला रिझल्ट भेटला आहे. जर तुम्हाला हे ऑइल पाहिजे असेल तर ते ऑनलाईन पण अवेलेबल आहे, फ्लिपकार्टवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यानंतर ना आज मी स्किन केअर करून घेतलं. स्किन केअर म्हणजे एवढं काय नाही, तसं क्लिनिंग केलं आणि पाच मिनिट स्क्रब केलं आणि माझं फेवरेट मास्क लावलं. त्यानंतर हेअर वॉश केला आणि मी जो बन बांधते ना तो मी केस न विंचरता बांधते आणि खूप जास्त इझी आहे. सर्वात आधी आपले सर्व केस हातात धरायचे आणि उंच धरायचे. त्यानंतर उजव्या हाताने डाव्या साईडला दोन वेळेस स्पीड मारायची आणि साईडला किंवा सेंटरला क्लचर लावायचा. अगदी सिम्पल आहे, खूप जास्त इझी स्टेप आहे. I hope तुम्हाला या व्हिडिओने मदत होईल. मी नेहमी असाच बन बांधत असते आणि या व्हिडिओला बघून तुमच्यातले म्हणणार की काहीतरी काय व्हिडिओ बनवते, पण हा व्हिडिओ रिक्वेस्टेड होता म्हणूनच बनवला. So thank you for watching. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. बाय.